जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एकीकडे PESA 17 संवर्ग संदर्भात बघा जे सध्या उपोषण नाशिक या ठिकाणी सुरू आहे आणि त्याच्या संदर्भात आज जे काही आहे तर ते बघा 10वा दिवस सध्या उपोषणाला त्या ठिकाणी झालेला आहे. तर जे उमेदवार सध्या त्या ठिकाणी उपस्थित नसेल तर त्यांनी लवकरात लवकर बघा उपस्थित होण्याचा तिथं प्रयत्न करा, जेणेकरून ठिकाणी बघा त्यांना साथ द्या, जेणेकरून PESA 17 संवर्ग संदर्भात जी काही भरती प्रक्रिया रखडली आहे तर त्याच्यावरती शासनाचं त्या ठिकाणी बघा कोणता तरी मार्ग त्या ठिकाणी निघू शकतो. तर त्या वतीने बघा तुम्ही पाठपुरावा किंवा त्या ठिकाणी जे काही सहभाग आहे तर तो सहभाग आपला बघा प्रार्थनीय असणार आहे. तर जास्तीत जास्त सहभाग दर्शवा, कारण बघा एकीकडे जे आपलं सध्या PESA 17 संवर्गाचं या ठिकाणी उपोषण सुरू आहे आणि एकीकडे शासनाचं जे काही कंत्राटी शिक्षक भरती असेल किंवा कंत्राटी संदर्भात जे धोरण आहे तर ते आपल्याला होताना दिसून येत आहे. कारण ह्या ठिकाणी बघा जी सध्या एक शिक्षण जे काही शिक्षकाची बघा कंत्राटी शिक्षकाची पेसा जिल्ह्यातील एक जाहिरात सध्या इथे प्रकाशित झाली आहे. तर हे जे आहे तर ते 9 ऑगस्ट 2024ला सध्या बघा प्रकाशित झालेली आहे जाहिरात. तर अशा ज्या जाहिराती आहे कंत्राटी शिक्षक भरती पेसा क्षेत्रातील, तर अशा जवळपास बघा 7 ते 8 जिल्हा परिषदेच्या जाहिरात सध्या बघा पब्लिश झाल्या आहे आणि त्या संदर्भात अर्ज देखील मागवण्यात आले आहे. मग ह्याच्यामध्ये जे पहिल्या क्रमांकावर प्राधान्य म्हणजे सेवानिवृत्त शिक्षकांना सध्या बघा मिळणार आहे. त्यानंतर शिफारस पात्र जे पेसा क्षेत्रातील जे उमेदवार सध्या बघा शिफारस झाली होती तर त्या उमेदवारांना 2 नंबरवरती सध्या प्राधान्य मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने इथं जी जाहिरात सध्या बघा पब्लिश करण्यात आली आहे तर त्याच्यामध्ये जे अर्ज प्रक्रिया आहे तर ती अर्ज प्रक्रिया मागवण्यात आली. आता ही जी जाहिरात आहे ती जिल्हा परिषद नांदेड संदर्भात आहे. तर नांदेडला सध्या सेवानिवृत्त जे शिक्षक आहे तर त्या शिक्षकांचं पेशा क्षेत्रातील भरती प्रक्रियेबद्दल बघा ह्या ठिकाणी जे कागदपत्र पडताळणी पात्र जे आहे तर ते अंतिम उमेदवारामधून या ठिकाणी जे जिल्हा परिषद शाळेमध्ये मानधन तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी नियुक्ती करायची आहे आणि ते जे आहे ते 10/8/2024 ते 16/8/2024 पर्यंत अर्ज मागवण्यात येत आहे. विस्तृत जी जाहिरात आहे तर ती संबंधित जिल्हा परिषदची वेबसाईटवर देण्यात आली आहे, तसंच इथं देखील देण्यात आली आहे. म्हणजे जी अर्ज प्रक्रिया आहे तर ती 10 तारखेपासून म्हणजे आजच्या दिवसापासून तो 16 तारखेपर्यंत असणार आहे. तर ज्यांना सध्या सेवानिवृत्त शिक्षक असेल तर ते त्या ठिकाणी अर्ज करू शकतात. तसंच बघा जे सध्या शिफारसपात्र उमेदवार आहे पेसा लिस्टमधले, जे सध्या आधी शिफारस झाली होती पेसा भरतीमध्ये पवित्र पोर्टल जी टेट होती 2 मधून जे सध्या बघा त्या गुणाच्या आधारे शिफारस झाली होती, तर असे उमेदवार देखील इथं अर्ज हे करू शकतात. तर ह्याच्यामध्ये जे संपूर्ण डिटेल्स देण्यात आली आहे तर जवळपास जे सध्या कंत्राटी स्वरूपात म्हणजे या ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध न झाल्यास शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीमधील उमेदवार या ठिकाणी शिफारससाठी पात्र असणार आहे आणि जवळपास 1544 उमेदवारांना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षण सेवक म्हणून बघा नियुक्ती देण्यापूर्वी तात्पुरत्या कालावधीकरिता मानधन तत्वावर नियुक्ती देण्यासाठी अर्ज या ठिकाणी मागवण्यात आले आहे. तर संपूर्ण जे काही अर्ज प्रक्रिया असेल तर ती 16 ऑगस्ट 2024 पर्यंत करायची आहे. शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नांदेड या ठिकाणी बघा सध्या जी काही अर्ज प्रक्रिया आहे तर ती अर्ज प्रक्रिया या ठिकाणी जे काही टपालामध्ये आवक जावक या ठिकाणी सादर करण्यात यावेत अशी या ठिकाणी बघा सध्या सूचना देण्यात आली आहे. तर ह्या ठिकाणी जे काही अर्जाचे नमुना देखील बघा देण्यात आला आहे. तर हे जे आहे ते शिक्षक जे सेवानिवृत्त शिक्षकांसाठी अटी शर्ती तुम्हाला माहितीच असेल. सेवानिवृत्त शिक्षक असेल तर त्याची वयोमर्यादा 60-70 वर्षापर्यंत असणार आहे. त्यानंतर त्यांना 20,000 रुपये प्रति मानधन जे काय असेल 20,000 रुपये प्रतिमाह मानधन सध्या मिळणार आहे. त्यानंतर जे काही शारीरिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या सक्षम असावा त्या संबंधित प्रमाणपत्र असेल तर हे संपूर्ण जे काही डिटेल्स आहे आपण मागे देखील तुम्हाला सांगितली होती. बंधपत्र असेल तर संपूर्ण जे काही तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. त्यानंतर जे उमेदवार सध्या पेसा क्षेत्रातील भरती प्रक्रियेमध्ये कागदपत्र पडताळणीअंती पात्र ठरले होते तर ते उमेदवार त्यांच्या अटी शर्ती देखील इथं आहे, म्हणजे त्यांनी देखील बघा अर्ज करायचा आहे. तर ते उमेदवारांसाठी देखील सेम अटी शर्ती आहे. 20,000 रुपये प्रतिमानधन असणार आहे प्रति माह. त्यानंतर ह्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या वतीने जे अर्जदार आहे त्यांचा करारनामा सध्या बघा करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने सध्या बंधपत्र असेल. त्यानंतर संबंधित जे काही उमेदवार आहे तर त्याने जे इच्छुक उमेदवार असेल तर त्यांनी देखील बघा शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नांदेड या कार्यालयात 16/8/2024 पर्यंत अर्ज हा सादर करायचा आहे. म्हणजे या ठिकाणी आवेदन स्वीकारले जाणार नाही. यानंतर जर तुम्ही अर्ज केला तर लास्ट जी डेट आहे तर ती 16/8/2024. तर संपूर्ण जे काही सेवानिवृत्त शिक्षक असेल, त्यानंतर टेट परीक्षेमध्ये शिफारस झालेले पेसा क्षेत्रातील जे उमेदवार असेल तर ते देखील इथं अर्ज करायचा आहे. तर अर्ज जो आहे तर तो खाली इथं दिलेला आहे, तर इथं तुम्ही बघू शकतात. आता हा अर्ज जो आहे तो सेवानिवृत्त शिक्षकांसाठी आहे. ह्याच्यामध्ये कॉमन गोष्टी आहे ते तुम्ही तुमच्या पद्धतीने बघा भरून घ्यायचे आहे. त्यानंतर पुढील जे काही अर्ज आहे तर तो अर्ज म्हणजे इथं तुम्हाला दिसत आहे की जे पेसा क्षेत्रातील शिफारस झालेले उमेदवार होते पहिले तर त्यांच्यासाठी अर्ज हा आहे. तर त्यांनी देखील बघा अर्ज भरून संबंधित जे काही डॉक्युमेंट असेल तर ते त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. हमीपत्र देखील तुम्हाला भरायचं आहे, ह्याची प्रिंट काढा, हमीपत्र भरून घ्या, या ठिकाणी नाव तेवढं लिहायचं आहे, सही करायची आहे. त्यानंतर पुढचं जे काही बंधपत्र हमीपत्र असेल ते तुम्हाला करून घ्यायचे आहे. त्यानंतर सेवा करारनामा असेल तर हा देखील बघा भरायचा आहे, सेवानिवृत्त शिक्षकांसाठी असणार आहे. आणि ह्याच्यामध्ये ज्या अटी शर्ती दिल्या आहेत तर एकंदरीत तुम्ही वाचून घ्यायचे आहे. तर ही संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल आहे द गुरुजी, लिंक आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे देण्यात आली, तेथे जाऊन तुम्ही बघू शकतात. तर अशा पद्धतीने सध्या जिल्हा परिषद नांदेडला ज्यांची शिफारस झाली असेल तर अशा उमेदवारांनी सध्या बघा अर्ज हा करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला शिफारस झालेली असेल तर त्या ठिकाणी बघा तुमची पुन्हा कंत्राटी स्वरूपात नियुक्ती ह्या ठिकाणी बघा होऊ शकते. तर अशी एक महत्त्वाची सध्या ह्या ठिकाणी इन्फॉर्मेशन होती. तर इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. तर हे जे सध्या जाहिरात आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, तेथे जाऊन तुम्ही डाउनलोड करा आणि सविस्तर एकदा वाचा. लिंक जी आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.